नाही, आता पालकमंत्र्याचं वाटप झालेलं आहे. आता जे मिळालेलं आहे त्याबद्दल ज्या माझ्या ज्या भावना आहेत मी आमचे नेते अजितदादा पवार आणि आमचे नेते प्रफुल्लभाई पटेल यांच्याकडे व्यक्त केलेले आहेत. आणि आमच्याकडे काय आहे की श्रद्धा आणि सबुरी आणि नेत्यावर निष्ठा आहे.
आपण ज्या पद्धतीचं काम करता किंवा ज्या पद्धतीनं मंत्रिपद सांभाळता ते पाहता वाशिम सारखा एका कोपऱ्यातला जिल्हा कुठेतरी हा डिमोशन करायचा प्रयत्न दिसतोय का? एकूणच तुमचाच असं नाही, बरेच जर जिल्हे बघितले तर अजित पवार गटाचे जे काही मंत्री आहेत त्यांना थोडंसं
याबद्दलच्या सगळ्या भावना आम्ही काही मंत्रिमंडळातील माझ्या सहकाऱ्यांनी अजितदादा पवारांच्याकडे त्या दिवशी व्यक्त केलेल्या आहेत.
थोडक्यात तुम्ही जे बोलताय, भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्याच्यावरनं नाराज आहात का असं म्हणता येईल का आपल्याला?
आमच्या काय भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबुरी ठेवायची असते.
ते शिर्डीला जाऊन आल्यामुळे सारखं शब्द वापरताय खरं तर.
आणि काय आहे की ज्या वेळेला असं युतीचं सरकार असतं त्यामध्ये काही घटना अशा घडत असतात, त्या संयमाने घेऊन आपले प्रश्न निकालात काढावे लागतात.